आता आम्ही आलो आहे बाबा अमरनाथ गुफा. म्हणजे आता आम्ही बालटालला आहे आणि बालटालहून थोडंसं काही अंतरावर आल्यानंतर इथे कॅम्प लावलेला आहे त्यांनी. कॅम्प तुम्ही बघू शकता. या साईडला कॅम्प आहे, या साईडला कॅम्प आहेत. मा- या पाठीमागं माझ्या दिसत त्या गाड्या आहेत, त्या गाड्या आहेत आणि इकडे सगळ्यांचे टे- टॉ- टेंट लावलेले आहेत. रात्री इथं झोपायची सोय होते. आणि हा पाठीमागे जो तो माझा मामाचा मुलगा आहे. आणि हे जे पाठीमागे जे दिसत आहेत हे झोपायची सोय होते इथे. इथे आल्यानंतर अं, भरपूर इथे काय बघण्यासारखं भरपूर आहे. कधी कपडे विकाय, कोण काय कपडे विकतंय, कोण काय विकतंय. अं, इथे घोडे पण भेटतात, रिजनेबल रेटमध्ये टेंट मिळतात. अं, मा- बर्फ बघायचा असेल तर तुम्हाला माझ्या पाठीमागे हा जो बर्फ आहे, हे जे व्हाईट कलरचं जे जे काही दिसतंय ना व्हाईट कलरमध्ये डोंगरावरती सगळं बर्फ आहे.
फोन करिए.
इकडं कोपऱ्यामध्ये बर्फ आहे. आता
एक ही भी दो
भैया, टाइम क्या हुआ है अभी?
आठ बजे.
आठ आठ बज रहे.
गुफा के लिए घोड़ा घोड़ा करे भाई.
नहीं सर, ये भी हमको पूछ रहे घोड़ा करेंगे क्या? हम तो पैदल चलने वाले हैं, हम तो पैदल चलने वाले हैं.
उसको घोड़ा करवाओ, घोड़ा उसको घोड़ा करवाओ.
ये भैया है जो घोड़ा करते हैं यहाँ से, इनके पास घोड़े हैं, यहाँ से घोड़े लेके जाते हैं.
कितना है?
इतना ये कुछ तो भी फेर लेते हैं.
कहते हैं.
आप पैसा पे करो और लेके जाओ, घोड़े पे चले जाओ. म्हणजे इथे ना आपण जर बघितलं तर घोडे घोडे घेऊन जायचे. ज्याला घोडे घेऊन जायचे तो घोडे घेऊन जाईल, ज्याला पायी जायचे तो पायी जाईल. काय तर आपण बघू शकता. तर इथे लाईव्ह बघायचं तुम्हाला पाठीमागचं जाता येतं हे सगळे. हां, मा माझ्या पोराने फोन केला होता, त्याच्यामुळे आता थोडंसं हे बघा, सूर्य बघा, सूर्य इथे मावळताना दिसत. आठ वाजलेत आता. बरफ.
वैष्णो देवी भी जाएंगे.
माझा मुलगा आहे तो. हॅपी जर्नी, हाय पापा, मुझे तुमसे असं काहीतरी लिहितोय. ऍक्च्युली त्याचं चॅनल आहे, त्याच्या चॅनलवरती आता मी सध्या जे काही शूट चालू आहे ते त्याच्या चॅनलवरती करतोय. इथं खूप लांबून लांबून यात्री आलेले आहेत, खूप लांबून लांबून, म्हणजे आपण विचार पण नाही करू शकत.
हर महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव. जय बाबा बर्फानी, जय बाबा बर्फानी,
निसर्ग बघण्यासारखा आहे खरंच, म्हणजे इतका जबरदस्त निसर्ग आहे ना, मन भरत नाही एवढा भारी निसर्ग आहे.
जय बाबा बर्फानी. आम्ही बालतालला बालतालला.
हे हे तर माझे मामा मामी ते आहेत, सध्याचा फोन व्हिडिओ कॉल चालू आहे.
जय बाबा बर्फानी,
अरे तसं नाही, तुझ्याकडे कॅमेरा चेंज कर.
हर हर महादेव.
हर हर महादेव. इधर आ जाओ आप, यूट्यूब पे ये लाइव.
आम्ही आता बालतालला आहे.
आप कहाँ से हो भैया?
उद्या रा- आज रात्री चढणार आम्ही.
नहीं, आप कहाँ से हो?
कुपवाड़ा से, कुपवाड़ा से।
ये कहाँ पे आया? कश्मीर से. ये कश्मीर से.
बेस बेस कॅम्पला आहे आम्ही आता.
आप यहाँ पे क्या करते हो? आप का, काम कर रहे हैं क्या?
काम कर रहे हैं, काम।
आपका क्या ये, मतलब काम क्या है?
शॉर्ट्स घातले ना.
टेंट का काम करते हैं ना?
हाँ, टेंट का काम, हाँ।
टेंट, घोड़ा जैसे पालकी जो है वो वो करते हैं क्या?
हाँ, पालकी, हाँ हाँ।
आपका नाम?
दाऊद।
साहिल.
साहिल आशिक।
अशरफ. Thank you भैया.
Thank you.
काय ऐकू येत नाही मला काहीच. हो, रेंज आहे पोस्टपेड, पोस्टपेडला आहे, पोस्टपेडला रेंज आहे.
अभी म्हणजे इथे ना म्हणजे सगळे मनमिळाऊ लोक आहेत, मदत म्हणजे मदत, जबरदस्त मदत करतात. आणि आपण अं, बघू शकता तिथे
काहीच ऐकू येत नाही.
पब्लिक येत येत राहते.
स- संध्याकाळचे आठ वाजले, उजेड आहे इथं, उजेड.
हे तुम्हाला दाखवतो इथे रुद्राक्ष बघा,
उजेड आहे, उजेड पूर्ण.
हे इथे ना रुद्राक्ष आहे. ये रुद्राक्ष वाले भैया है, यहाँ पे फल मिलता है, आपके नसीब में जो होगा वो मिलेगा. पांच पांच मुखी, चार मुखी, एक मुखी, आपका नसीब वो हिसाब से मिलेगा. यहाँ पे कपड़े बेचते हैं.
काय कुठे कोण काय माहित. जाऊ दे, चला, जय बोले.
पापा ऑटोमॅटिक माला काय पण पापा ऑटोमॅटिक माला <coughs> काय बोलला काहीच कळत नाही. <coughs> इथे ना हर हर महादेव.
हर हर महादेव.
व्हिडिओ कॉल चालू आहे भाऊचे.
हा, मी बेस कॅम्पला आहे आता बालतालला, अमरनाथच्या बेस कॅम्पला. कोण कोण?
हे बोगद्याचं काम चालू आहे इथे. जे आपण अं, गोल गोल बोगदे बघतायत ना, ते कन्स्ट्रक्शन लाईव्ह कन्स्ट्रक्शन होतं. जागेवर त्याचं अं, हे केलं जातं. आणि वरती टावरचे जे शेंडा आहे तिथं जो रस्ता चाललाय तो श्री अं, कारगिल आणि लेह लद्दाखला जातो. एवढी गर्दी वरती कमीत कमी ऐंशी हजार सी आर पी एफ जवान आहेत. हे भैया इधर इधर इथं काठी व- विकतायत, यांच्याकडनं काट्या घ्यायच्या पायी चालायचं असेल तर. जे घोडेवाले असतात ते घोडेवाले तुम्हाला भेटतात रस्त्यामध्ये, ते विचारतात घोडे घ्यायचे का घोडे, नाही तर काठी घ्यायच्या तर काट्या घ्या. या काठ्या विकतात एक का एक भैया रेनकोट. हा मेन म्हणजे इथे जर कधी पाऊस पडला तर पावसामध्ये सुद्धा तुम्ही <clears throat> इथं रेनकोट भेटतो, रेनकोट घेऊ शकतात.